नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसे मी तुमच्यासाठी नवीन नवीन गाड्यांचे व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी खास मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी ERTIGA मॉडेल दोन हजार तेवीस petrol plus C N G या गाडीचा आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे आणि लवकरात लवकर ही गाडी मार्केटला उपलब्ध होत नाही, तर ती गाडी आज आपण तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. एकदम शोरूम रेकॉर्डमधून चाललेली गाडी आहे, पूर्णपणे गाडी ओरिजिनल आहे. तर एकदम आजचा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला petrol plus C N G company fitted गाडी घ्यायची असेल, मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. हा व्हिडिओ त्याला शेअर करा, माझा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा आणि माझ्या शोरूमला एक वेळ अवश्य व्हिजिट द्या, जेणेकरून याच नाही तर भरपूर प्रमाणात आपल्याकडे मारुती सुझुकी कंपनीच्या गाड्या अवेलेबल आहे, तर त्या तुम्हाला एकाच छताखाली पाहायला मिळणार आहे. एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेल्या गाड्या आपल्याकडे उपलब्ध असतात. तर मित्रांनो, गाडीचा जो नंबर आहे एम एच सतरा सी एक्स दहा शहाण्णव नंबरची गाडी आहे. Maruti Suzuki Ertiga petrol plus C N G company fitted आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये न्यू कलर आलेले आहेत सध्या. दोन हजार तेवीसचं सातव्या महिन्यातील गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल इन्शुरन्स चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे साठ ते सत्तर टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे घेऊन टायरचाही सध्या तरी खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, पूर्णपणे शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही सिंगल स्क्रॅचेस नाही आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर कॅमेरा गाडीला ॲक्टिवेट आहे. गाडीला स्क्रीन दिलेलं आहे आतमध्ये इंटरनल, पाहू शकताय तुम्ही. Petrol plus C N G company fitted model दोन हजार तेवीस. गाडीचा जो रूफ वगैरे तो पण पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे. गाडीचे ज्या सर्व ग्लासेस आहे त्या पूर्णपणे कंपनीच्या ग्लासेस आहे. गाडीचे बॅक साईड टायर पण तुम्ही पाहू शकताय, साठ ते सत्तर टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी. गाडीला एकदम चांगल्या कंपनीच्या व्हील कॅप पण बसवलेलं आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व ॲक्टिवेट आहे. स्क्रीन वगैरे ते पण तुम्ही बघू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग दिलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. पूर्णपणे अशी क्लीन इंटेरियरची गाडी आहे. गाडीचं जे कुशन आहे ते ते पण तुम्ही पाहू शकताय, as well as new cushion आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. मॉडेल दोन हजार तेवीसचा असल्यामुळं गाडीचा एकदम व्यवस्थित वापर झालेला आहे. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये असं कुशन आहे. सर्वात शेवटची जी साईड आहे ती पण पाहू शकताय तुम्ही. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईड ए सी पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी टोटल सील टू सील अशी गाडी. गाडीचा एक पण पीस चेंज नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. गाडीला company fitted C N G आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे. दहा किलोची टँक दिलेलं आहे. कंपनी फिटेड असल्यामुळं काहीच अडचण नाही. गाडीची जी इंजिनची कंडिशन ती पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीचं इंजिन तुम्ही पाहू शकताय, कुठेही लिकेज वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचा जो ॲप्रॉन आहे तो पण पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे लागलेला नाही आहे. पूर्णपणे अशी क्लीन गाडी आहे, कुठेही सिंगल ऑइल लिकेज झालेलं नाही आहे. पूर्ण इंजिन तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला फ्रंट धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्ण कंपनी हिस्ट्रीमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते सत्तर हजार शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झाले. गाडीला जी बॅटरी ती पण पाहू शकताय, ॲमरॉन कंपनीची बॅटरी वॉरंटीमध्ये. सेकंड साईड जो ॲप्रॉन आहे तो पण तुम्ही गाडीचा पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. गाडीचा जो बोनट आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे सील टू सील असा बोनट आहे. गाडीचा टॉप टू बॉटम कोणताही पीस गाडीचा चेंज नाही आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. Reverse parking sensor camera available आहे, स्क्रीन अवेलेबल आहे. गाडीला कोणती ॲक्सेसरीज करण्याची गरज नाही आहे. पन्नास ते साठ हजार रुपयाची गाडीला ॲक्सेसरीज लावलेली आहे. घेऊन एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही आहे.
दोन हजार तेवीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर अकरा लाख एकतीस हजार आहे. ज्यावेळेस तुम्ही समोर समोर प्रत्यक्षात येणार आहे, शोरूमला व्हिजिट झाल्यानंतर तुम्हाला गाडीची टेस्ट ड्राईव्ह मिळणार आहे. टेस्ट ड्राईव्हमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही शंभर टक्के माझ्याशी प्राईजमध्ये कमी जास्त प्रमाणात करू शकतात. जी किंमत सांगेल त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल आपण करून देणार आहे. सध्या तरी गाडीला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडी एकदम छान आहे, एकदम फॅमिली गाडी आहे. टुरिस्टसाठी पण तुम्ही या गाडीचा जास्तीत जास्त वापर करू शकता. गाडीचे जे सर्व टायर सत्तर ते ऐंशी टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळं घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडी एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली आहे. पूर्णपणे गाडी अशी ओरिजिनल आहे. तर मित्रांनो, आमचा जो पत्ता आहे तर तो कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या. संगमनेरला आल्यानंतर आमचा जो लोणी नगर रोड आहे त्या नगर रोडला खेटून पुणे बायपास आहे आणि त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं कलावती मोटर्स वाहन बाजार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. मित्रांनो, या गाडीसाठी खास आपण ऑफर लावलेली आहे. पाच महिने इंजिन, पाच महिने गिअरबॉक्सची पण आपण पूर्णपणे वॉरंटी देणार आहे. तर लवकरात लवकर माझी संपर्क साधा. मित्रांनो, या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती दहा लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी सिबिल स्कोअर साडेसातशे प्लस लागणार आहे, सॅलरीड पर्सन लागणार आहे, I T R person लागणार आहे. लवकरात लवकर माझी संपर्क करा. ऑल महाराष्ट्र आपण लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे सांगा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.